नुकताच सुरू झालेला वर्षा ऋतू काळ्याभर ढगांनी जरा जराशी जवळीक साधलेला केव्हा वाऱ्याची प्रेमळ झोप स्पर्शून जाते आणि मी तरळ कणाकणात बरसतोय हेच असेल जणू काही त्या ढगांच्या मनात उन्हाळ वारा हसत हसतच हसत स्पर्शून गेला आपल्या सख्याला त्यानेही अलगद कवेत घेतलं तिला एवढी उन्हाळ असूनही बरसला तो मुक्तपणे आपल्या प्रियसी संघे अशाच मुक्तपणे बरसणाऱ्या त्या प्रियकराच्या संघे अजून खूपशा प्रेमळ कहाण्या तयार होतात बरसतात आणि साक्षीला असतो हा बरसणारा प्रियकर आणि त्याची उन्हाळ चंचल प्रेयसी त्या रात्री असाच हा बरसत होता कुणाचं भान नव्हतं याला बस तिच्या प्रेमात वाहून जायचं माहिती होतं त्याला अशाच त्या रात्री तीही चालली होती रस्त्याने एकटीच बिचारी हॉस्टेल रूमपासून कॉलेज तसं खूप लांब एक्स्ट्रा क्लासेसमुळे तिला एकटीलाच उशीर व्हायचा याआधी हा बरसणारा वेळा प्रियकर नव्हता त्यामुळे कितीही वाचता निघालं थोडा उशीर झाला तरी चालायचं आता याचं आगमन झाल्यामुळे बस सकाळी सगळी कामं आपल्या जागी पडून राहायची तसं तिलाही हा बरसणारा प्रियकर खूप आवडायचा जवळ छत्री असली ही मुद्दाम होऊन ती बॅगमध्येच ठेवायची कारण त्याचा स्पर्श व्हायचा ना तिला अंगावर थेंब पडतात अंग शहारून जायचं जसं खूप दिवसांनी भेटलेला प्रियकर आपल्या प्रेयसीला ओढून आपल्या वाहुपाशात घेत आहे तसं अशीच ती निघाली होती ती ती मुग्धा मुग्धा नावाप्रमाणेच नाजूक गोरीपान गोड कोणालाही पहिल्या भेटीत आवडेल अशी आपलंसं करेल अशी ती गोड त्या रात्री निघाली होती ती एकटीच त्या बरसणाऱ्या प्रेमात न आपल्याच धुंदीत मदमस्त होत जशी कोणी हिरणीच आहे जी निघाली स्वैरपणे आपली कस्तुरी उधळत त्या पावसात चिंब भिजलेली आपल्याच नादात होती मुग्धा अचानक थांबली तिला हालचाल जाणवली काहीतरी तिला माहीत होतं या धुंद मन चिंब भिजवणाऱ्या पावसात कोणीतरी तिचा पाठलाग करत आहे कोणीतरी तिच्यावर लक्ष ठेवून आहे हे ती जाणून होती फक्त ती या क्षणाची वाट बघत होती की ती पाठलाग करणारी लक्ष ठेवणारी जी कोणी व्यक्ती आहे ती स्वतःहून समोर यावी तीन चार दिवस झाले मुग्धा वाट बघत होती ती व्यक्ती स्वतःहून पुढे यावी पण येत नव्हती या विचारात असतानाच तिच्या पाय आणि ती खाली पडली आधीच चिंब भिजलेली होती ती पावसात वरून प्रेमवेळा बसर बरसतच होता जणू काही त्याने ठरवलं होतं सर्व प्रेम आत्ताच करून घ्यायचं मनसोक्त बरसून मुग्धा खाली पडते न पडते तोच कोणीतरी घट्ट पकडलं तिच्या कमरेला त्या राकट स्पर्शाने मोह मोहरली ती तिने ओळखलं हा स्पर्श पुरुष आहे यासाठीच तर तिचं नाटक होतं हे सगळं खाली चिखलात पडण्याचं निदान अशी तरी ती व्यक्ती बाहेर येईल आणि कोण आहे ते कळेल त्याने तिला अलगद पकडून उभं केलं त्याचे हात अजून तिच्या कमरेभोवतीच होते तिने आपला नाजूक चेहरा हळूवारपणे वरती करून पाहिलं की कोण आहे हा अरे हा तर तोच आहे जो लायब्ररीत आपल्यासमोर बसलेला असतो आपण जे पुस्तक घेऊन वाचायला वाचायला त्यालाही हेच हवं असतं वाचन कमी आणि आणि आपल्याकडेच हा जास्त बघत असतो खूप दिवस झाले याचे हे खेळ चालू होते आता तर हा पाटला लागला आहे आपला कोण कोण समजतं कोण हा स्वतःला काही बोलायला तोंड उघडणार तेवढा त्याने मुग्धाच्या ओठावरती आपलं बोट ठेवलं त्याचं खूप छान होता तो दिसायला उंचा पुरा गोरापान लांब ना काळेभूर डोळे कमावलेली शरीर यष्टी अगदी मजबूत अशी तो मोहित खरंच नावाप्रमाणे मोहित होता तो सर्वांना जसा श्रीकृष्ण आपल्या गोपिकांना मोहवायचा ना अगदी तस खरं तर मुग्धालाही खूप आवडायचा तो पण मुग्धा स्वतःहून यात पडणं टाळायची ती घाबरायची या सर्वाला प्रेम वगैरे या प्रकरणाला त्यामुळे ती दोन हात लांबच असायची या सर्वांपासून आणि तो या क्षणी एवढा जवळ होता तिच्या अजूनही त्याचे दोन्ही बाहू तिच्या कमरेभोवती घट्ट विळका घालून होते जणू काही नव्याने उगवलेल्या वेली आधार मोठ्या झाडाला बिलगून असतात आणि बहरत जातात पुन्हा आपल्याच नादात अगदी तसं वरून तो प्रेकर बरसत होता वातावरणात खूप सारा गाठा होता तरी त्या दोघांना आपले गरम श्वास जाणवत होते हृदय जोरजोरात धडधडत होतं ती वेळ अशी होती दोघेही शांत कोणी काही बोलायच्या मनस्थितीत नव्हते नीरव शांतता बसतो वरून बरसणारा मेघराज आणि या दोघांचे चालणारे जलदोश्वास याचाच काही आवाज होत असेल तर इकडे मुग्धाची हालचाल वाढली ती स्वतःला मोहितच्या पकडेतून सोडवू पाहत होती पण त्याची पकड एवढी घट्ट होती नाही सोडवू शकली ती कळत न कळत तिलाही हे हवं होतं पण तिथे बोलून दाखवू शकत नव्हती आणि हे मोहितला माहित होतं न जाणे कसं पण तीही त्याच्या प्रेमात पडली होती एवढे दिवस सारखं हा तिच्या अवतीभोवती मागे पुढे असायचा त्याचाच हा पड तिच्या कमरेवरचे हात हळूहळू त्याने तिच्या खांद्यावर आणले आणि तिला अजून आपल्या जवळ ओढून घेतली दोघांनाही हा स्पर्श नवा नवाच होता अंगावर रोमांच उभे राहिले ती शहारली लाजली हळूच अलगद शिरली त्याच्या बाहुपाशात ती ऐकू शकत होती त्याच्या हृदयाची धडधड तिची ही अवस्था काही अशीच होती त्याने हळुवारपणे तिच्या कोमल वरती केला नजर तिची लाजतच होती अजून बघायलाही तयार नव्हती ती त्याच्याकडे त्या बरसणाऱ्या वेड्या प्रियकराच्या पाण्याचे थेंब हलके चेहऱ्यावरून ओघळत होते तिच्या त्यांना बघून हा अधिकच मोहित हळूच बोलला वरती बघ मुक्ता नको लाजू असं प्रेम नाही माझं जे तुला अर्ध्यावरती सोडून जाईल पूर्ण जन्माची साथ हवी आहे मला तुझी देशील मला तू साथ होशील का तू माझा उन्हाळ चंचल वारा मग मीही बरसेन वेड्यासारखा तुझ्या प्रेमात क्षणभर थांबली मुग्दा आणि मोहितकडे बघत हळूच मान हलवली होकार दिला तिने मोहितला मोहित, मोहित आनंदाने जोरजोरात ओढू लागला हे बघ बरसणाऱ्या मेघा आता मी ही एकटा नाहीये माझ्याकडेही एक अवखळ वारा आहे बरसून घे तू बेबान आणि हो साक्षी आमच्या प्रेमाचा असं म्हणत त्याने आपले ओठ मुग्धाच्या ओठावर टेकवले ती शहारली बावरली आणि मोहितवरची तिची पकड अजून घट्ट झाली दोघेही धुंद होते एकमेकांच्या नशेत नजरेत नजर करम श्वास ओठात ओठ हातात हात कधीही न सुटण्यास आणि वरून बरसणारा तो जसं काही अमृत वर्षा करत होता मोहित मुग्धाच्या प्रेमावर बेदुंद बरसत होता आज साक्षीदार होता ना तो अजून कोणाच्या तरी सुरेख प्रेमाचा